नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chalu ghadamodi. दुसरा प्रश्न आहे, भारतातील कोणते शहर भारताची बिबट्याची राजधानी बनली आहे? बघा, तर बेंगलोर. कर्नाटक राज्याची राजधानी बेंगलोर. अर्जुन एरिगेन्सी भारताचा कितवा ग्रँड मास्टर आहे? तर 54वा. मुख्यमंत्री जीवन अनुप्रेरणा योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर आसाम. विद्युत वनीकरण कार्यक्रम कोणत्या राज्य सरकारने सुरू केला आहे? तर केरळ. अमरनाथ यात्रेचे सुरक्षेसाठी कोणते ऑपरेशन सुरू करण्यात आले होते? तर ऑपरेशन शिवा. मुख्यमंत्री सुपोषण योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? उत्तर प्रदेश. भारताचा पहिला AI आधारित डेटा सेंटर पार्क कोठे स्थापन करण्यात येत आहे? तर रायपूर, छत्तीसगडमध्ये. शेवटचा आहे आणि हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, आदिवासींचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.